च्या काठीवर शोभे सोन्याचा करा, साखरेच्या गाठी आणि कडुलिंबाचा तुरा. मंगलमय गुढी त्याली भर जरी खण, स्नेहाने साजरा करा पाडव्याचा सण. गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत, एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती आपल्याला सोन्याहून मौल्यवान एक वस्तू आणायची आहे. तर ती वस्तू कोणती आहे, तिची पूजा आपल्याला कशा प्रकारे करायची आहे, तर ही संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जे कोणी नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण की जे नवीन येणारे व्हिडिओ आहेत तर त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लगेच मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस. गुढीपाडवा केवळ भारतातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गुढीपाडवा हा सण साजरा केला जातो. आपल्या प्रत्येकाच्या घरासमोर गुढी ही आपण उभी करत असतो, कारण गुढी ही विजयाचं प्रतीक मानलं आहे आणि म्हणूनच आपण गुढीपाडवा हा सण खूप आनंदाने आणि उत्साहाने देखील साजरा करत असतो, कारण साडेतीन मुहूर्तापैकी हा एक शुभ मुहूर्त मानला आहे आणि या शुभ दिवशी अनेक जण नवीन वस्तूंची खरेदी करत असतात, नवीन बिझनेस किंवा नवीन व्यवसायाला देखील सुरुवात करत असतात. हिंदू कॅलेंडरनुसार वर्षाचा पहिला महिना हा चैत्र महिना असतो. याला महाराष्ट्रात गुढीपाडवा असं म्हणतात. दिवसापासून चैत्र नवरात्रीची सुरुवात होते. चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून नव वर्षारंभ मानले जाते. ब्रह्मपुराणात संकेत मिळतात की या तिथीला ब्रह्मा याने सृष्टीची रचना केली होती. अथर्ववेद आणि शतपथ ब्राह्मण यात याचा उल्लेख आहे. या दिवशी सर्व देवतांनी सृष्टी संचलनाचे दायित्व सांभाळले होते. गुढीपाडवा वर्षभरातील साडेतीन शुभ मुहूर्तापैकी हा पूर्ण दिवस एक मुहूर्त मानला जातो. तर या दिवशी अमृत सिद्धी योग असे तीन योग जुळून आलेले आहेत. शालिवाहन संवत्सराचा हा पहिला दिवस आहे. वेदांग ज्योतिष या ग्रंथात सांगितलेल्या साडेतीन मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त आहे. या दिवशी नवीन वस्तू खरेदी, व्यवसायात प्रारंभ, नव उपक्रमांचा प्रारंभ, सुवर्ण खरेदी इत्यादी गोष्टी केल्या जातात. दारी उभारलेली गुढी हे विजय आणि समृद्धीचे प्रतीक आहे. चैत्र शुद्ध प्रतिपदेचा हा दिवस महत्त्वाचा आणि अत्यंत शुभ मानला जातो. हा दिवस पूर्ण दिवस हा शुभ असतो. प्रभू रामचंद्रांनी चैत्र शुक्ल प्रतिपदेच्या दिवशी अयोध्येत प्रवेश केला. त्यावेळी जनतेने गुढ्या तोरण उभारून त्यांचं स्वागत केलं. तेव्हापासून दर चैत्र शुक्ल प्रतिपदेला गुढ्या तोरण उभारून आनंदाचा विजय उत्सव साजरा केला जातो. तर म्हणून आपल्याला या शुभ मुहूर्तावरती आपल्याला एक वस्तू खरेदी करायची आहे, म्हणजे सोन्यापेक्षा मौल्यवान अशी वस्तू आहे ती आपल्याला खरेदी करून आणायची आहे. त्यामुळे माता लक्ष्मीची कृपा ही आपल्यावर राहणार आहे. ही वस्तू तुम्ही तुमच्या घरात आणल्याने तुमच्या घरात पैसा हा येऊ लागेल. तसेच पैसा येण्याचे सर्व बंद मार्ग आहेत तर ते मोकळे होतील. जर तुमची लक्ष्मी कोणी बांधून ठेवलेली असेल तर ती मोकळी होईल. त्याचबरोबर चारी बाजूने श्रीमंतीचा योग हा जुळून येईल आणि घरामध्ये आपल्या जे काही गरिबी आहे, दारिद्र्यता आहे, जी काही निगेटिव्हिटी आहे तर ती दूर होईल. आपल्या घरात सुख समृद्धी ही कायम टिकून राहील. घरामध्ये धनधान्याची कमतरता कधीही भासणार नाही. त्यासाठी आपल्याला ह्या पाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती आपल्याला ही शुभ वस्तू आहे, सोन्याहून मौल्यवान वस्तू आहे तर ती आपल्याला आणायची आहे. तर बघा, गुढीपाडव्याच्या दिवशी आपण गुढी ही सकाळी आठच्या नंतर उभी करत असतो, म्हणजे तिची आपण पूजा देखील करत असतो. कारण सकाळी गुढीवरती जी सूर्याची किरण पडत असतात तर ती खूप शुभ फळ देणारी असतात. कारण या गुढीला आपण जो तांब्याचा कळश लावलेला असतो आणि ज्यावेळी या कळशावरती सूर्याची पहिली किरण पडतात तेव्हा त्याच्यामध्ये खूप सकारात्मकता असते. आणि मग जेव्हा आपण गुढी उतरवतो आणि आपल्या घरामध्ये आणतो त्यावेळी ही जी सकारात्मकता आहे ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते, आपल्या घरामध्ये येते. आणि म्हणूनच सकाळी नऊच्या अगोदरच आपण गुढी ही उभी करायची आहे. म्हणजे सकाळी आठ नऊच्या दरम्यान तुम्ही गुढी उभारायची आहे. म्हणून हा जो उपाय आहे तर हा उपाय सकाळी ब्रह्ममुहूर्तापासून सुरू केला तरी काही हरकत नाही. सकाळी आठ नऊच्या नंतर किंवा पूर्ण दिवस हा शुभच असणार आहे, कारण गुढीपाडव्याचा हा दिवस खूप शुभ असतो आणि त्यामुळे तुम्ही सकाळी देखील पूजा करू शकता किंवा तुम्हाला जमेल तर तुम्ही संध्याकाळी देखील पूजा करायची आहे, कारण हा दिवस खूप शुभ आहे. साडेतीन मुहूर्तापैकी हा एक शुभ मुहूर्त आहे, त्यामुळे तुम्हाला पूजा ही कधीही करता येऊ शकते, सकाळी करता येऊ शकते किंवा संध्याकाळी. आणि म्हणूनच आपण जे काही उपाय करू तर त्याचा आपल्याला चांगले लाभ हे मिळणार आहे. या उपायासाठी आपल्याला कमळाची बी म्हणजे ज्याला आपण कमळ बीज म्हणतो तर ती आपल्याला आपल्या घरामध्ये खरेदी करून आणायची आहे. एकच बी खरेदी करून आणली तरी देखील चालू शकते. तर ही बी तुम्हाला जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला सहज मिळून जाईल. जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर हा उपाय करणार असाल तर मग तुम्ही गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशीच ही बी आहे तर ती खरेदी करून आणायची आहे. त्याच्यानंतर बघा, ही बी तुम्ही आणल्यानंतर तिला तुम्हाला गंगा जलानं किंवा स्वच्छ पाण्यानं तुम्ही ही धुवून घ्यायची. त्याच्यानंतर एक ताम्हण घ्यायचं आहे आणि त्या ताम्हणमध्ये तुम्हाला हळद कुंकू मिक्स करून एक स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. स्वस्तिक चिन्ह काढता वेळी तुम्हाला दोन्ही साईडने दोन दोन रेषा ओढायच्या आहेत, मध्ये तुम्हाला चार बिंदू द्यायचे आहेत. व्यवस्थित स्वस्तिक चिन्ह तुम्हाला काढून घ्यायचा आहे आणि त्या स्वस्तिकावरती तुम्हाला मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती तुम्हाला पिवळ्या किंवा लाल कलरचा कापड असेल तर तो तुम्हाला त्याच्यावरती ठेवायचा आहे आणि मग तुम्हाला त्याच्यावरती कमळाची बी आणि दोन काळे मिरी, एक तुळशीची सुकलेली काडी ही ठेवायची आहे. यानंतर जे कमळाचं बी आहे तर त्याला आपल्याला हळद, कुंकू, अक्षता आणि एक फूल अर्पण करायचं आहे. धूप दीप दाखवायचं आहे, दिव्याने ओवाळायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ह्या वस्तू त्या कापडामध्ये बांधून घ्यायच्या आहेत. त्याची अशी एक पोटली तयार करून घ्यायची आहे. त्याच्या अगोदर बघा, हे सर्व करण्या अगोदर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. त्याच्यानंतरच तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा खूप प्रभावी उपाय आहे, तर हा उपाय करायचा आहे. आता ही पोटली आपण तयार केलेली आहे तर ती पोटली आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. देवघरासमोर तुम्हाला एक आसन घेऊन बसायचं आहे आणि मग ही जी पोटली आहे तर ती तुमच्या उजव्या हातामध्ये तुम्हाला घ्यायची आहे आणि मग तुम्हाला एकशे आठ वेळा गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. एकशे आठ वेळा गायत्री मंत्राचं पठण करून झाल्यानंतर तुम्हाला विष्णू सहस्रनामाचं देखील पठण करायचं आहे. याचं पठण करायला तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही मग कनकधारा स्तोत्र याचं देखील पठण करू शकता. या दोन सेवांपैकी तुम्हाला जी सोपी वाटेल ती सेवा तुम्ही आवर्जून करायची आहे, परंतु तुम्हाला गायत्री मंत्र हा एकशे आठ वेळाच म्हणायचा आहे किंवा विष्णू सहस्रनामाचं पठण करा किंवा तुम्ही कनकधारा स्तोत्र हे देखील पठण करू शकता. तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही करू शकता, परंतु आपल्याला या ज्या वस्तू आहेत तर त्या अभिमंत्रित करायच्या आहेत. याच्यानंतर ही पोटली अभिमंत्रित झालेली आहे तर ती पुन्हा आपण त्या तांदळावरती ठेवायची आहे. म्हणजे आपण जर हा उपाय सकाळी केला असेल तर पूर्ण दिवसभर ही जी पोटली आहे तर ती तुम्हाला त्या तामण तामणामध्येच ठेवायची आहे. पूर्ण दिवसभर आपल्याला महालक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर तुम्हाला हा जो तामण आहे तर त्याच्यामध्ये जी पोटली आहे तर ती तुम्हाला तसंच तो तामण ठेवायचा आहे आणि एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. शुद्ध तूप नसेल तर मग तुम्ही तेलाचा दिवा लावला तरी देखील चालेल, परंतु हा दिवा आहे तर तो पूर्ण दिवसभर आपल्याला चालू ठेवायचा आहे. जर समजा हा दिवा हवेने विझला तर मनामध्ये कोणतीही शंका आणायची नाही, पुन्हा त्याच्यामध्ये तूप किंवा तेल टाकून हा दिवा तुम्ही प्रज्वलित करायचा आहे. नंतर बघा, संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस लक्ष्मी मातेच्या आगमनाच्या वेळेस आपल्याला तुळशी मातेसमोर एक दिवा लावायचा आहे. तसेच त्या दिव्यामध्ये देखील तुम्ही तूप टाकूनच तो दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि मग तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये देखील जायचं आहे. तिथे गेल्यावर तुम्हाला ही जी पोटली आहे तर हिला हळद, कुंकू, अक्षता तसेच धूप दीप दाखवायचा आहे, दिव्याने ओवाळायचे आहे. आणि मग तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये जी काही गरिबी आहे, दारिद्र्यता आहे, घरामध्ये खूप अडचणी येतात, संकटे येत असतात, घरात नेहमी वादविवाद होत असतात, घरात आजार असतात, असे भरपूर ज्या काही समस्या आहेत तर त्या दूर होऊ द्या, माझ्या घरामध्ये सुख समृद्धी येऊ द्या, माझ्या मुलांची प्रगती होऊ द्या, माझ्या पतीची प्रगती होऊ द्या, घरात घराची भरभराट होऊ द्या. अशा प्रकारे तुमच्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण श्रद्धेने पूर्ण मनापासून तुम्हाला लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे. मग हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला जी पोटली आहे तर ती तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती आतल्या साईडनीच बांधायची आहे. म्हणजे तुम्ही डाव्या साईडला देखील बांधू शकता किंवा उजव्या साईडला, तुम्हाला जसं वाटेल तशी तुम्ही ही पोटली बांधायची आहे. तर अशा प्रकारे आपण हा उपाय करायचा आहे. कारण कमलाची बी ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. कारण कमळगट्ट्याची माळ जो व्यक्ती घालेल तर त्याच्या आयुष्यात सुख आणि सुखच त्याला प्राप्त होत असतं. म्हणून आपण ही कमलाची बी एवढी साधी सोपी वस्तू आणि कमी किमतीची सोन्यापेक्षा मौल्यवान वस्तू आपल्याला या दिवशी अवश्य आणायची आहे. कारण कमलाचं बी हे माता लक्ष्मीचं आसन आहे आणि म्हणूनच या कमळाच्या बीवरती माता लक्ष्मी सदैव वास करत असते. त्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर्यासाठी कमळाच्या बियाचे उपाय देखील केले जातात. आणि म्हणून आपण ही कमळाची बी आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती बांधली तर माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये कायम स्थिर राहील. आणि बघा, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहिली तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर्य घराची भरभराट व्हायला वेळ लागणार नाही. त्यासोबतच तुळशीच्या काडीला माता लक्ष्मीचं स्वरूप समजलं जातं आणि श्री हरी विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे. आणि या गुढीपाडव्याच्या दिवशी आपण माता लक्ष्मीच्या सोबत श्री हरी विष्णूंची देखील पूजा करत असतो. आणि यामुळे आपण तुळशीची काडी ठेवल्याने माता लक्ष्मी सोबतच श्री हरी विष्णू देखील आपल्या घरामध्ये कायम वास्तव्य करतील. आणि जिथे श्री हरी विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी ही कायमस्वरूपी असते. आणि जे आपण सात काळे मिरी ठेवलेले आहेत तर ते बघा, घरामधील जी काही नकारात्मकता आहे, निगेटिव्हिटी आहे, वाईट शक्ती, वाईट दोष हे दूर करण्याचं काम हे काळे मिरी करत असतात. आणि यामुळे आपल्या घराला कोणाचीही नजर लागत नाही. घरामध्ये कोणतीही वाईट शक्ती तसेच जी काही निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे तर ती घरात प्रवेश करणार नाही. त्यामुळे अतिशय प्रभावी हा उपाय आहे. आणि बघा, कमळगट्ट्याची माळ ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि म्हणूनच प्रत्येकाच्या देवघरामध्ये कमळगट्ट्याची माळ ही अवश्य ठेवायची आहे. यामुळे देखील आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर्य हे कायम टिकून राहत असते. घराची भरभराट देखील होत असते आणि माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये कायम स्थिर राहत असते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.